नमस्कार मित्रांनो स्वागत आहे आपले रॅशनल मराठा या आपल्या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो आज आपण धोबीपूर्वी कोण होते हा एक ऐतिहासिक शोध बघणार आहोत चला तर मग सुरुवात करूया भारतीय समाजाच्या दीर्घ इतिहासात धोबी रजक किंवा परीट म्हणून ओळखला जाणारा समाज आज वस्त्रशुद्धी व स्वच्छतेच्या कामाशी जोडला जातो परंतु ही ओळख ही फक्त अलीकडच्या काही शतकातील ब्राह्मणवादी वर्णव्यवस्थेने निर्माण केलेली सामाजिक ओळख आहे ब्राह्मणवादी वर्णव्यवस्थेपूर्वी हा समाज स्वतंत्र श्रमिक जलसेवा करणारा आणि सामाजिकदृष्ट्या समता आधारित गणराज्याचा एक महत्त्वाचा घटक होता त्यांचे काम फक्त कपडे धुणे नव्हते तर जलव्यवस्था स्नानगृह वस्त्रप्रक्रिया औषधी वनस्पतींच्या सहाय्याने वस्त्रसंरक्षण आणि समाजातील स्वच्छता व्यवस्था सांभाळणे हे होते आता आपण बौद्धकालीन रजक म्हणजेच प्राचीन धोबी समाज बघणार आहोत बौद्ध ग्रंथांमध्ये रजक रज्जका या नावाने एक स्वतंत्र वर्ग उल्लेखिला आहे पाली त्रिपिटकातील विनयपीटक व जातक कथांमध्ये रजक हे पाण्याने वस्त्र शुद्ध करणारे औषधी वनस्पतींचा वापर करून कपडे स्वच्छ ठेवणारे लोक म्हणून वर्णिलेले आहेत त्यांचे काम हे त्या काळात केवळ सेवा नव्हे तर आरोग्य आणि स्वच्छतेशी निगडीत एक प्रोफेशन होते उदाहरणार्थ रजक जातकमध्ये रजक हा राजा व सामान्य जनतेसाठी वस्त्र प्रक्रिया करणारा समाज म्हणून दिसतो ते समाजातील एक स्वतंत्र घटक होते त्यांना कोणतीही हीनता नव्हती बुद्धकालीन समाजात शुद्धता अपवित्रतेची कल्पनाच नव्हती त्या काळात हा समाज पाणी व वस्त्रसंवर्धन करणारा म्हणून ओळखला जायचा म्हणजेच ते एक प्रकारचे जल पर्यावरण रक्षक होते आता आपण ब्राह्मणवादी वर्णव्यवस्थेपूर्वीचा त्यांचा सामाजिक दर्जा बघणार आहोत ब्राह्मणवादी वर्णव्यवस्थेपूर्वी भारतात विविध गणराज्य अस्तित्वात होती शाक्य कोलीय मल्ल लिच्छवी वज्जी इत्यादी या गणराज्यांमध्ये श्रमावर आधारित समाजव्यवस्था होती आणि कोणताही व्यवसाय नीच नव्हता धोबी समाज हा जलसंवर्धन आणि स्वच्छता यांच्याशी संबंधित असल्याने त्यांना आदर प्राप्त होता रजक शब्दाचा अर्थ राजासम सेवा करणारा असा देखील होतो बौद्ध ग्रंथांमध्ये काही ठिकाणी रजक हे राजदरबारी अधिकाऱ्यांशीही संबंधित आढळतात ते जलाशय आणि स्नानगृहांची देखरेख करीत असत हे केवळ सेवक वर्गाचे नव्हे तर सार्वजनिक आरोग्यविषयक तंत्रज्ञानाचे काम होते आता आपण ब्राह्मणवादी वर्णव्यवस्थेचा उदय आणि दडपशाही बघणार आहोत इसवी सन आठव्या शतकात आदिशंकराचार्यांनी ब्राह्मणवादी वर्णव्यवस्था स्थापन केली त्यांनी वैदिक ग्रंथांच्या आधारे ब्राह्मणश्रेष्ठ शुद्रनीच अशी कल्पना समाजावर लादली त्या काळापर्यंत भारतात बुद्धांना मानणारी श्रमण परंपरा दृढ होती पण शंकराचार्यांनी त्या परंपरेला दडपून वैदिक धर्म स्थापित केला आणि मूळ बौद्धमूल्यांना मिथक म्हणून घोषित केले यामुळे कारागीर शेतकरी व्यापारी वस्त्रनिर्माते व रजक म्हणजेच धोबी समाज हे सर्व मूळ समान परंपरेतील लोक अचानक शुद्र म्हणून वर्गीकृत झाले रजक समाज हा त्याच काळात सामाजिकदृष्ट्या नीच ठरवण्यात आला धोबी समाजाला जल व वस्त्र यांच्याशी संपर्क असल्यामुळे त्यांना शुद्धी करणारे पण अपवित्र स्पर्शाने स्वतः अपवित्र असे तर्कदोषपूर्ण वर्गीकृत करण्यात आले हा विरोधाभासच ब्राह्मणवादी विचारसरणीचे ढोंग दाखवतो अशा रीतीने धोबी समाजाचे मूळ कार्य सेवा बनून त्यांचा दर्जा समाजाच्या तळाशी नेण्यात आला त्यांच्या कामाला धार्मिकदृष्ट्या नीच घोषित करण्यात आले आणि धोबीघाट पाणी वस्त्र अपवित्रता यांच्यात कृत्रिम संबंध जोडला गेला आता आपण मध्यमयुगीन काळातील त्यांची स्थिती बघणार आहोत मुस्लिम म्हणून तर मुघल काळात धोबी समाजाचे काम शहरांमध्ये संघटित पद्धतीने चालत होते दिल्ली आग्रा वाराणसी आणि छत्रपती संभाजीनगर या शहरांमध्ये धोबीघाट ही सामूहिक कार्यस्थळे निर्माण झाली त्यांना त्या काळात धोबी रजक परिड धुनिया अशा विविध नावांनी ओळखले जाई ते सेवा गटातले कुशल कारागीर होते शेकडो लोकांसाठी वस्त्रशुद्धी करणं हे एक सामूहिक संघटित कार्य होतं परंतु ब्राह्मणवादी सामाजिक रूढींमुळे त्यांना अद्यापही सामाजिक सन्मान मिळत नव्हता हो आता आपण संत परंपरेत धोबी समाजाचे योगदान बघणार आहोत भारतीय भक्ती आंदोलनात अनेक संतांनी समाजातील असमानतेवर प्रहार केला यात धोबी समाजातील सर्वात प्रख्यात संत म्हणजे संत गाडगेबाबा म्हणजेच गाडगे महाराज संत गाडगेबाबा ज्यांचा कालावधी आहे अठराशे शहात्तर ते एकोणीसशे छप्पन संत गाडगेबाबा यांचा जन्म शेंडगाव तालुका दर्यापूर जिल्हा अमरावती येथे झाला त्यांचा समाज धोबी किंवा पर्ट म्हणून ओळखला जातो त्यांनी धर्म जाती आणि अंधश्रद्धेविरुद्ध आवाज उठवला देव माणसात आहे माणसाची सेवा हाच देव हा त्यांचा बोध होता त्यांनी गावोगाव जाऊन अंधश्रद्धा मद्यपान देव्हारातील दिखावपणा जातीभेद यांचा तीव्र विरोध केला ते स्वतः झाडू घेऊन स्वच्छता मोहीम राबवत असत ते केवळ संत नव्हे तर महान समाजसुधारक होते त्यांनी धोबी समाजाला आत्मसन्मान व बौद्धिक दिशा दिली आता आपण स्वातंत्र्यपूर्व काळातील धोबी समाजाची भूमिका बघणार आहोत ब्रिटिश काळात धोबी समाज रेल्वे लष्कर वसाहती शहरांमध्ये मोठ्या प्रमाणावर नोकरीत दिसू लागला त्यांना धोबी कम्युनिटी म्हणून ओळखले जाई आणि अनेक ठिकाणी धोबीघाट या स्वरूपात सार्वजनिक ठिकाणी कामाची सोय करण्यात आली त्यावेळी या समाजातील काही मंडळींनी शिक्षण घेतले आणि सामाजिक प्रश्नांवर विचार सुरू केला स्वच्छता पाणी वस्त्र आरोग्य या विषयांवर धोबी समाजाने प्रत्यक्ष काम करून समाजित साधले आता आपण स्वातंत्र्यानंतरचा काळ आणि आरक्षणाचा प्रभाव बघणार आहोत स्वातंत्र्यानंतर भारतीय संविधानाने समता बंधुता आणि स्वातंत्र्य हे मूल्य दिले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेल्या आरक्षण व्यवस्थेने धोबी समाजाला शैक्षणिक व शासकीय क्षेत्रात प्रवेश मिळवून दिला त्यामुळे आज अनेक धोबी समाजातील व्यक्तींनी शिक्षण प्रशासन वकिली पत्रकारिता आणि समाजसेवा या क्षेत्रात उल्लेखनीय प्रगती केली आहे महाराष्ट्रात हा समाज इतर मागासवर्ग म्हणजेच सीमध्ये समाविष्ट आहे आता आपण समाजातील प्रमुख नेते व कार्यकर्ते बघणार आहोत संत गाडगेबाबा समाजसुधारक स्वच्छतेचा व मानवतेचा बोध देणारे स्वर्गीय अण्णासाहेब परीट शिक्षण व समाज संघटन क्षेत्रातील योगदान राजकुमार परीट नांदेड राजकीय व सामाजिक क्षेत्रातील कार्य अर्जुन परीट यवतमाळ ग्रामविकास आणि सहकार क्षेत्रातील नेतृत्व प्राध्यापक वसंतराव गाडगे शिक्षण क्षेत्रातील योगदान व गाडगेबाबा विद्यापीठाच्या स्थापनेत सहभाग आता आपण आधुनिक काळातील समाजाची सद्यस्थिती बघणार आहोत आज धोबी समाज महाराष्ट्र मध्य प्रदेश उत्तर प्रदेश बिहार राजस्थान आणि गुजरात या राज्यात विखुरलेला आहे त्यांचा परंपरागत व्यवसाय अजूनही काही भागात टिकून आहे परंतु आधुनिक वॉशिंग टेक्नॉलॉजीमुळे बदल झाला आहे तरीही समाज अजूनही आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहे शैक्षणिकदृष्ट्या समाजाने प्रगती केली असली तरी राजकीय प्रतिनिधित्व तुलनेने कमी आहे गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियान संत गाडगेबाबा विद्यापीठ या संस्था समाजाच्या सन्मानाचे प्रतीक आहेत आता आपण समाजाचे भविष्य दिशादर्शन बघणार आहोत धोबी समाजाचे भविष्य हे शिक्षण संघटन आणि आत्मसन्मान या तीन स्तंभांवर उभे आहे ज्या समाजाने प्राचीन काळी जलसंवर्धन आणि वस्त्रसंवर्धनाची जबाबदारी घेतली त्याच समाजाने आता पर्यावरण संवर्धन जलशुद्धीकरण व वस्त्रोद्योगातील नवनवीन तंत्रज्ञान आत्मसात करावे गाडगेबाबांनी दिलेल्या बोधानुसार माणूस स्वच्छ राहायला पाहिजे मन आणि तन दोन्ही स्वच्छ असावे हा विचार आजही समाजाच्या पुनरुत्थानाचा आधार आहे या सर्व बाबींवरून निष्कर्ष असा निघतो की धोबी समाज म्हणजे केवळ कपडे धुणारा नव्हे तो समाजाच्या स्वच्छतेचा आरोग्याचा आणि शुचितेचा रक्षक होता बौद्धकालीन रजक हा समाज तंत्रज्ञानदृष्ट्या कुशल होता परंतु ब्राह्मणवादी वर्णव्यवस्थेच्या उदयानंतर त्याला शुद्र करून अपमानित करण्यात आले संत गाडगेबाबांसारख्या थोर संतांनी या अन्यायाला प्रत्युत्तर देत आत्मसन्मानाची जागृती घडवली आज धोबी समाज हा शिक्षण रोजगार आणि सामाजिक जागृतीच्या माध्यमातून प्रगतीच्या मार्गावर आहे त्यांचा इतिहास हा भारतीय श्रमसंस्कृतीचा एक तेजस्वी अध्याय आहे जो केवळ कपडे धुणारा नव्हे तर समाज शुद्ध करणारा समाज होता धन्यवाद मित्रांनो